आज एका निसर्गरम्य वातावरणात येण्याचा योग आला आणि सातपुड्याच्या अत्यंत पायथ्याशी आणि पहाडी भागामध्ये गेल्या दहा वर्षापासून एक गोरक्षण संस्था सुरू झाली, जी कृष्णाई गोशाळा नावानं ओळखल्या जाते. आणि ही चालवण्यामागची प्रेरणा किंवा चालवणारे जे काही या याचे चालक आहेत त्यापैकी नंदुभाऊ केदार, नंदुभाऊ दलाल हे याचे अध्यक्ष आहेत आणि सचिन हागे हे या ट्रस्टचे स- सचिव आहेत.
दलाल.
योगायोगाने या भागात फिरत असताना या दोन्ही व्यक्तींशी माझा परिचय झाला आणि त्यांची मुलाखत घेण्याचा योग आज आपल्या चॅनलच्या माध्यमातून आलेला आहे. मी नंदुभाऊ दलाल यांना विचारतो, नंदुभाऊ, सातपुड्याच्या पायथ्याशी असणारं तुमचं हे जामोद गाव आणि या जामोद गावामध्ये आपल्याला ही कल्पना कशी काय सुचली की ज्या गाया जमा करणे, गोळा करणे आणि त्यांचं संरक्षण करणे, ही संकल्पना कशी काय सुचली?
नाही, म्हणजे असा झाला विषय की आम्ही पूर्वीपासून गौरक्षक.
बरं.
आम्ही कसाया जोडून ज्या काही का कापायला जातात, कटाईला जातात, ज्या गाईचं कोणी मालक नाही, रस्त्यावर फिरतात, ॲक्सिडेंट होतात, अशा गाई पकडतो.
हं, हं. बरं. हं, हं, हं.
पकडल्यानंतर पोलीसच्या माध्यमातून, याच्या माध्यमातून दुसऱ्या गौशाळेंना त्या गाई आम्ही पाठवत होतो.
बरं.
काळ असा आला दोन हजार सतरामध्ये की मी गाई पकडल्या दहा आपल्या या सोनाळा जामोद रोडवर.
हं, हं. बरं. हां हां.
पोलीस कंप्लेंटही केली, सगळं झालं, पण नंतर त्या गाई कोणी घ्यायलाच तयार नाही.
हां. बरं.
संग्रामपुरात विचारपूस केली, गौशाळा नव्हती कुठंच.
हं, हं, हं.
ते वानखेडला काहीतरी एक प्रोजेक्ट चालू होता गौशाळेचा, तोही गौशाळा बंद झाली.
हं, हं.
जळगावला आमच्या मोदी साहेबांना आम्ही खूप गाई दिल्यात.
हां हां हां.
सुरेश मोदी, गोपालकृष्ण गौशाळा जळगावमध्ये आहे, त्यांच्या इकडे खूप गाई झाल्या.
हो हो हो.
मग आता ह्या गाई करायचं काय नेमकं या गाईचं आता?
हां हां.
आता मी भूमिहीन शेतमजुराचा मुलगा, आता हे एवढ्या गाई ठेवायच्या कुठं, चारा आणायचा कुठून, बांधायच्या कुठं, हा मोठा प्रश्न आला.
बरं. हं, हं. बरं. हां हां. हो हो.
माझा मित्र आहे सचिन हागे, आम्ही दोघं लहानपणापासून मित्र, क्लासमेट, दोघांचे विचार सेम बराबरच आहे.
हां हां. हं, हं.
त्याला विचारलं, म्हटलं बाबा गाईचं काय करू?
जुळले. हं. हं, हं, हं.
तोही म्हणे साला काय करा करायचं आता, कारण की आता गाय तर वाचवली, गाय आपली माता आहे, सगळ्या गोष्टी आहे, पण त्या गाई ठेवायचा कुठं, मोठा मोठा प्रश्न उभारला.
हं, हं, हं. हो हो.
हाय जेमतेम साधारण शेतकरी पाच सहा एकरावाला.
हो. बरोबर.
तर त्यांनी त्याच्या वडिलांना सांगितलं. त्याचे वडील म्हणाले की काय काम करा तुम्ही, आपलं शेत आहे तिथं, तिथं बांधा सध्याच्या, नंतर पाहू.
हां. बरं.
मग आम्ही या शेतामध्ये गाई बांधल्या.
हं, हं, हं.
महिना दोन महिने या गौशाळेला फोन लाव, त्या गौशाळेला फोन लाव, याला फोन लाव, या शेतकऱ्याला फोन लाव, कोणी ते गाई काही घ्यायला तयार नाहीत.
बरं.
मग इथंच राहिल्या. मग आमचे गुरुजी आहेत पुण्याचे,
हं, हं.
त्यांना बी सांगितलं हा विषय. ते म्हणून तुम्ही एकदा श्री शृंगेरी मठामध्ये जाऊन या, दर्शन करा स्वामीजींचे.
हं. हं, हं.
आद्य शंकराचार्यांनी जे शारदापीठ स्थापन केलं आहे दक्षिणमध्ये, शृंगेरी पीठ, आम्ही तिथं दर्शनाला गेलो.
ब बरं. हं, हं, हं.
स्वामीजींनी आशीर्वाद दिला, ते गाय तुमच्याकडे राहतो म्हणून असं सांगितलं.
बरं.
आम्ही प्रकल्प सुरू केला.
हं.
कोण विहीर खोदून दिली, कोण टीन दिले, कोण चारा दिला.
हं. बरं.
असं करता करता दहाच्या पंधरा, पंधराच्या वीस, वीसच्या चाळीस अशा गायींची संख्या वाढत गेली.
बरं.
मग नंतर आम्ही थोडं शेत शेजारचा अर्धा अर्धा एकर विकत घेतलं, थोडी गोशाळेचं बांधकाम केलं.
हां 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 हां.
असं करता करता हे सगळंच प्रोजेक्ट चालू झाला.
बरं.
मग नंतर अधिक प्रॉब्लेम असा आला, लेबर प्रॉब्लेम आला, पैशांचा प्रॉब्लेम आला, बऱ्याचशा बदनामी करायचा प्रयत्न केले लोकांनी की बुवा हे लोक काय करतात, कुठून पैसे आणतात.
बरोबर. हो हो. हो हो.
खरं तर हे लोक कोणी पैसे देत नाही आम्हाला, सगळे वर्गणी जनसामान्यातून चारा हे वगैरे.
हं. नाही नाही नाही. हं, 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 हं.
बरेचसे लोक म्हणतात की नंदू दलाल सचिन हाके गाई वागवते, पण हे खोटं आहे.
हं, हं.
खरं म्हटलं तर असं आहे की ते गायच आम्हाला वागवते.
हं, हं, हं. ब बरोबर बरोबर बरोबर.
तेवढं आमचं गाय गाईच गाईचं आमच्यावर प्रेम आहे.
हं, हं, हं.
हल्लेही झाले, बऱ्याचशा गोष्टी झाल्या, गुन्हे दाखल झाले, खोटे नाटे.
हो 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 हो.
आम्ही काय केलं मग, गाई जास्त झाल्या तर ज्या चांगल्या गाई आहेत, ज्या दुधा दूध देतात, तसं आम्ही दूध काढत नाही, आम्ही दुधाला विरोध करतो, कारण की दूध जे गाय दूध देत नाही तेच कसायाकडे कापायला जाते.
हां. बरं. हो हो.
पण तरीसुद्धा काय शेतकऱ्यांना आम्ही काय करतो की बुवा जे गाय आहे चांगली त्या गाईला आम्ही शेतकऱ्याला शंभर रुपये स्टॅम्पवर ॲग्रीमेंट करतो आणि ते गाय त्याला पाळायलासाठी देतो की बुवा हिचं आजीवन तू हिची पालनपोषण कर, पूजा कर.
हं, हं. बरं. हं, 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 हं.
अशा गाई आम्ही बऱ्याचशा आतापर्यंत पंधराशे दोन हजार गाई आम्ही आतापर्यंत वाटल्यात.
बरं.
त्यानंतर आम्ही बैलजोड्या जर पकडल्या कसाय जोडून कोणा जोडून, तर त्या बैलजोडीही आम्ही शेतकऱ्यांना त्याच्या शेतामध्ये काम करायला गाई बैलजोडी देतो एक शंभर रुपयाच्या बॅ बॉन्डवरती करारनामा करून.
हं. हो हो हो. हं, हं, हं.
अशा प्रकारे हे गौशाळा आमची चालू आहे सतत. दोन हजार सतरा आम्ही चालू केली, एकोणीसला आम्ही रजिस्ट्रेशन केलं, दोन वर्षानंतर केलं.
हो हो हो. हं, हं, हं.
आमचा पिंडच नाही आहे गौशाळा क चालवणे हे, आमचा उद्देश फक्त गाईला वाचवणे होता.
हो हो हो.
पण त्या गाईचीच कुठेतरी मर्जी होती की आमच्या हातून तिची सेवा घडावी, त्याच्यामुळे हे पुण्याचं आम्हाला कार्य करावं करायला भेटलं.
निश्चितच यामागची संकल्पना किंवा प्रेरणा ही आतून त्यांना प्रेरणा होती आणि हा मोठापणा आहे त्यांच्या मनाचा की आम्ही गाया वागवत नाही, त्या गायाच आम्हाला वागवतात. म्हणजे नियतीच्या मनात एखादी गोष्ट कोणाकडून जर करून घ्यायची असली तर ती कशी होते याचं ज्वलंत उदाहरण नंदभाऊ दलाल आहेत. मी याच गोरक्षणचे सचिव सचिन हागे यांना विचारतो की आपल्याला याच्यातून काय आता आगामी काळामध्ये उद्देश साध्य करायचे आहेत?
आमचा उद्देश हाच होता की बुवा गाई क कसायाकडे न जाता <clears throat> त्या कटाईपासून वाचल्या पाहिजात.
बरं.
याचं मुख्य कारण असं आमच्या एवढ्या प्रवासामध्ये जाणवलं की ज्या गाई दूध देत नाही, ज्या गाई शेतकऱ्यांना जड जातात त्याच गाई कसायाकडे कापण्यासाठी जातात.
हं, हां हां. जातात. हां.
ज्या गाई दूध दूध जे दूध देणारी गाय आहे तेच तिचं विष बनलं.
हं.
जे गाय दूध देत नाही तेच गाय कसायाकडे कापायसाठी जाते.
बरं. हो. हो हो.
तर त्या गाई क म्हणजे अशा गाई कसायाच्याकडून सुटल्या पाहिजात. त्याच्या मागचं कारण असं आहे की आपल्या देशामध्ये देशी गायींची संख्या झपाट्यानं कमी होत आहे.
हं, हं. बरं.
त्या गायींची स संरक्षण झालं पाहिजे, रक्षण झालं पाहिजे आणि देशी गाई जास्तीत जास्त सांभाळल्या गेल्या पाहिजेत.
हं, हं, हं. बरं.
तो त्याच्यासाठी आमचे प्रय सतत प्रयत्न असतात.
हं, हं.
आणि ज्या गाई समजा हॉस्टेन आहे, जर्सी आहे, त्या त्या त्यांच्यापेक्षा शेतकऱ्यांनी गीर गाई, देशी गाई, खिल्लारी गाई ह्या गाई ज्या आपल्या देशातली जे मूळ ज गायींची प्रजाती आहे त्या गायी वाचल्या पाहिजेत, त्या गायीचं संगोपन झालं पाहिजे, याच्यासाठी आमचा प्रयत्न आहे.
हं, हं. बरं. हं, हं. प्रजाती आहेत. हं, हं, हं.
आणि ज्यांचं जे आम्ही रोपण जे करतो, समजा सांड वा सा सांड वगैरे हे करून ते ते देशी गाईवर जास्त भर आहे की आमच्याकडे जास्तीत जास्त तुम्ही पाहाल सगळ्या गायी आपल्या देशी आहे, देशी गाईचं संगोपन झालं पाहिजे.
हं, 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 हं. बरोबर. हो हो, देशी आहेत. हो, निश्चित एक मोठी संकल्पना या गोरक्षक गोरक्षण चळवळीचे जे काही कार्य करणारी मंडळी आहे यांच्यामध्ये आहे आणि याच्यातून खऱ्या अर्थानं देशी गाईचं प्रजनन वाढलं पाहिजे, देशी वाण वाढले पाहिजेत, त्यासाठी म्हणून त्यांनी जे काही व्यवस्था इथं केलेली आहे ही त्या अनुषंगानेच केलेली आहे. बरं, हे सर्व करताना तुम्हाला समाजाचा प्रतिसाद कसा आहे नंदूभाऊ?
नाही, समाजाचा प्रतिसाद चांगला आहे निश्चितच.
बरं, हं,
जर समाज संघ नसला तर एवढं मोठं गोशाळा उभारणं हे शक्यच नाही.
बरोबर,
इथली जी तरुण मंडळी आहे, जळगाव जामोद आणि संग्रामपूर दोन्ही तालुक्यातली, नांदुरा तालुक्यातली, दोन्ही तीन तालुक्यातली, हे सगळी मंडळी आमच्या संग जुडलेली आहे.
बरं, हां हां हां,
इथला समाज, शेतकरी, हिंदू समाज, सगळा समाज आमच्या संग जुळला आहे.
हं, हं, हं.
त्याच्यामुळे हे एवढं मोठं आज उभं राहिलं. कारण की आम्ही एकट्याच्यानं दुकट्यानं हे होणारी गोष्ट नाही आहे.
बरोबर. नाही नाही,
जोपर्यंत समाज संघ आहे तोपर्यंत गोशाळा मोठीच होत राहील.
याच्यामध्ये शासनाकडून काही अनुदान वगैरे काही असं आपल्याला उपलब्ध होते का, मिळते का?
नाही, आतापर्यंत तर काही शासनाकडून अनुदान आपल्याला एकाही रुपयाचं आपल्या संस्थानाला झालं नाही.
बरं,
आता एक योजना काढली गौधन गौशाळेसाठी पंचवीस लाख रुपये प्रति गौशाळा एका तालुक्याला, पण आपला तालुका अजून वगळला.
हां हां, बरं, हां,
मागच्या वेळेस आपल्या तालुक्यात ग गोपालकृष्ण गौशाळेला एक कोटीचं ते दिलं होतं त्यांनी, त्याच्यामुळे अनुदान दिलं होतं, त्यामुळे आपल्या या तालुक्यात हा वगळला.
अनुदान, हं,
पण ते अनुदान आल्यानंतरही गोसेवा आयोगानं ते अनुदान अजूनही कुठल्याही महाराष्ट्रातल्या कुठल्याही गौशाळेला दिलेलं नाही.
बरं, हां.
फक्त ते सांगतात हे देऊ ते देऊ ते देऊ, सरकारची अजून कुठलीही मदत नाही आम्हालाच काय कुठल्याच गौशाळेला नाही.
मध्यंतरी सरकारने गोसेवा आयोग वगैरे अशा नावाचं काही एक आयोग तयार केलेला आहे. या आयोगाकडून संबंधित गोशाळांना काय अनुदान मिळते का सचिनजी?
गोसेवा आयोग आता मागच्या वर्षामध्ये गोसेवा आयोग स्थापन झाला महाराष्ट्रामध्ये.
हां,
सरकार त्यासाठी पोषक आहे.
बरं,
गोसेवा आयोग स्थापन करून गोशाळांना मदत व्हावी हाच त्याचा उद्देश आहे.
हं, हं,
पण शासन पोषक आहे, पण प्रशासन मात्र त्याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. कुठल्याही गोशाळेसाठी पोषक अशी परिस्थिती प्रशासक जे आहे, प्रशासन जे राबवायला पाहिजे ते राबवत नाही आहे.
हं,
आता मागच्या अर्थसंकल्पा संकल्पामध्ये गोशाळांसाठी अनुदान म्हणून शंभर कोटी रुपयाची भरीव तरतूद शासनानं केली.
हां, हां, बरं, हां,
हां, परंतु त्याचे जे या या खात्याचे जे मंत्री आहे त्यांचे सचिव मुंडे साहेब, तुकाराम मुंडे, हे खूप अटीतटीच्या शर्ती लावून आणि ते या म्हणजे बाधक ठरत आहे.
हां, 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 बरं,
हां, कुठल्याही म्हणजे एक वर्ष झालं, त्याच्यानंतर मार्च मार्च होऊन गेला, सगळं झालं, परंतु अद्यापही कोणत्याही गोशाळेंना अजून अनुदान ते देऊ शकले नाही.
हां, हां,
म्हणजे त्यांच्या मनात देण्याचा भावच नाही आहे किंवा गोशाळांना मदत झाली पाहिजे असं त्यांच्या मनात नाहीच आहे.
अच्छा.
त्याच्यासाठी
शासनाने अशा पद्धतीचे उपक्रम सुरू करत असताना काही प्रशासनातले अधिकारी असे जर अडसर करत असतील तर निश्चितच गोरक्षकांना या बाबतीत भविष्यात आंदोलनसुद्धा उभारल्याशिवाय पर्याय नाही.
कालच
काल काल आपण काही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन वगैरे दिलं म्हणता?
काल महाराष्ट्रामधल्या सगळ्या जिल्ह्यामधून मुख्यमंत्री आणि पशुसंवर्धन मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना आम्ही निवेदनामध्ये म आमचे बरेचसे मुद्दे आहेत, त्या त्यातील प्रमुख मुद्दा म्हणजे की जे तुकाराम मुंढे गोशाळांप्रती उदासीन आहे, जे अडसर ठरत आहे, अशा अडसर ठरणाऱ्या अधिकाऱ्यांना म्हणजे बदली करून त्या जाग्यावर म्हणजे गोशाळांप्रती चांगली भावना असणारा व्यक्ती तिथं आला पाहिजे आणि जे गोरक्षक तळागाळातील जे गोरक्षक आहे, जे देशी गाई वाचवण्यासाठी प्रयत्न करत आहे, त्याच्या तसं त्या भावनाला लक्षात घेऊन असा अधिकारी असला पाहिजे आणि गोशाळांना पुरेपूर मदत केली पाहिजे.
बरं. हां हां. हं, हं. हं, हं, हं. हां हां हां. हो. हां हां.
त्याच्यासाठी आम्ही तुकाराम मुंढे साहेबांची ब त्वरित बदली करावी असे निवेदन मुख्यमंत्र्यांकडे पाठवले जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत.
निश्चितच गोरक्षकांमध्ये हा असंतोष महाराष्ट्रभर पोहोचत आहे. त्यामुळे शासनाने तात्काळ अशा पद्धतीची गोरक्षकांची व्यवस्था करावी आणि अडसर निर्माण करणारा अधिकारी त्याच्याऐवजी वातावरण निर्मिती करणारा एखादा अधिकारी त्या ठिकाणी बसवावा अशी गोरक्षकांची या निमित्तानं मागणी आहे. नंदूभाऊ, सचिनभाऊ, आपल्याशी या निमित्तानं भेटता आलं, या अनुषंगाची माहिती आम्हाला या परिसरात आपण उपक्रम जो राबवला हा चांगला उपक्रम आहे असं जे चर्चा सगळीकडे होत असताना आम्हाला जे माहीत पडलं त्यानुसार आम्ही आलो आणि प्रत्यक्ष इथे पाहणी केली असता अत्यंत चांगल्या पद्धतीचं व्यवस्थापन आपण करतात. त्यामुळे निश्चितच आपल्या या सर्व उपक्रमाला आम्हीसुद्धा शुभेच्छा देतो. आपली भेट झाली, चर्चा झाली, त्याबद्दल धन्यवाद.
जय श्रीराम.
जय श्रीराम.